आर्थिकदृष्ट्या सक्षम ग्रामविकास विकसित भारताचा पाया, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे. जिल्हा बँकेच्या वित्तीय समावेशन शिबिराला ग्रामपंचायत स्तरावर उत्तम प्रतिसाद. ग्रामीण भागातील प्रत्येक नागरिक आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला तरच खऱ्या अर्थाने विकसित भारत घडवता येईल, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केले. परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने आयोजित संपूर्ण ग्रामपंचायत स्तरावरील वित्तीय समावेशन योजना शिबिरात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुरेश वरपुडकर हे होते. प्रमुख उपस्थितीमध्ये नाबार्डचे जिल्हा विकास अधिकारी सुनील नवसारे, स्टेट बँकेचे हटेकर, अग्रणी बँकेचे अकुलवाड, आर टी सीचे कुशवाहा व ए आर परभणी येथील एस आर मुंडे यांचा समावेश होता. शिबिराचे प्रास्ताविक बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्ही आर कुरुंदकर यांनी केले. त्यांनी बँकेतर्फे राबवण्यात येणाऱ्या योजनांची माहिती देताना आर्थिक समावेशनासाठी सुरू असलेल्या उपक्रमावर प्रकाश टाकला. अध्यक्षस्थानी भाषणात सुरेश वरपुडकर यांनी बँकेच्या ग्रामपातळीवरील कार्याचा उल्लेख करताना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, अटल पेन्शन योजना याचा लाभ प्रत्येक गरजू व्यक्तीने घ्यावा असे म्हटले.